Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी.
केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे धडाकेबाज नेतृत्व, आमचे मार्गदर्शक, सर्वांचे प्रेरणास्थान, लाडके नेते, PCI member Delhi, MSCDA PRO माननीय विजयभाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक खानापूर तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी आता.
आमचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक, आदर्श व्यक्तिमत्व माननीय विजयभाऊ पाटील यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा.
दाटला जरी अंधार एकजूट होऊ.
शुभेच्छुक अपोलो डायग्नोस्टिक सेंटर विटा, सौ अमृता महेश कुपाडे, माननीय महेश कुपाडे, राष्ट्रवादी युवक जिल्हा सरचिटणीस Sangli, Venkateshwara tours and travels Vita, माननीय उमेश कुपाडे, शैलेश पाटील, रोहन पाटील, रोहित जाधव, सूरज टेकाळे व सर्व व्यंकटेश्वरा ग्रुप आणि समस्त कुपाडे परिवार.
तू राजा आसमानीच बळ धावजी.
नमस्कार. आपल्या भैरवनाथ यात्रा कमिटीचा गणेश हत्ती हा आपल्या सर्वांचा जो गैरसमज होता की हत्ती आपला हयात आहे आणि आपल्याला जे वारंवार सांगण्यात आलं की हत्ती हा जिवंत आहे, सुखरूप आहे. काही महिन्यापूर्वी नाथाष्टमीची नाथ मंदिरामध्ये जी बैठक झाली त्यामध्ये माननीय अध्यक्षांनी असं सांगितलं की आपला गणेश हत्ती जेथे आहे तेथे सुखरूप आहे. तर आज माननीय माजी खासदार राजू शेट्टी साहेब यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की विट्याचा गणेश हत्ती हा मरण पावलेला आहे, वनतारामध्ये तो हत्ती नाही, याची त्यांनी सर्व पत्रकार परिषदेत माहिती दिली. तरी आपला गणेश हत्ती आम्हीही काल सांगली ऑफिसला वन विभागाच्या गेलो, तिथेही पूर्ण माहिती घेतली, परंतु आम्हाला तिथं काही माहिती मिळाली नाही. तो हत्ती आम्ही या ठिकाणी पाठवला, एवढीच त्यांच्याकडे माहिती आहे. आणि आपल्या अध्यक्षांनी जी कागदपत्र, आपल्या यात्रा कमिटीची जी कागदपत्र त्या ठिकाणी दिलेत त्याची आम्हाला माहिती मिळाली. तर आपल्या गणेश हत्ती जो देण्यात आला वनताराला, तो कोणत्या स्वरूपात, त्याला जखमा होत्या, आजारी होता, ठीक आहे, पण वनताराला तो अशा का स्वरूपात देण्यात लेखी पत्रकार व्यवहार त्यांच्याबरोबर असा का केला गेला नाही की हा हत्ती तुम्ही बरा झाला की आम्हाला यात्रा कमिटीला ह्या गावकऱ्यांना तुम्ही माघारी द्यावा, त्याचं काय असेल ते बिल हे आम्ही विटेकर नागरिक किंवा यात्रा कमिटी हे भागवून हा ते आम्ही परत सुखरूप आम्हाला तुम्ही द्यावा. तर त्या पत्रामध्ये असा उल्लेख आहे आणि अध्यक्षांनी असं पत्रात लिहून दिलेलं आहे, असा ठराव आहे की हा हत्ती आम्हाला आमच्याकडून तुम्ही नेत आहे तर हत्ती आम्हाला हा परत तुम्ही देऊ नये, असा सरळ सरळ त्या पत्रामध्ये उल्लेख आहे की हत्ती परत आम्हाला मिळणार नाही. तर ही दुर्दैवी घटना आहे. आणि कालच पत्रकार परिषद झाली, त्यात तासगाव संस्थांचे पटवर्धन राजे यांनी असा उल्लेख केला की आम्हाला काही दिवसापूर्वी अशी ती 2 ते 3 कोटी रुपयाला हा हत्ती द्यावा वनताराला, अशी मध्यस्थी काही वेटरनरी डॉक्टरांनी केलेली आहे. तर मलाही अशी शंका आहे की आपला विट्याचा हत्तीमध्ये वनतारा आणि येथील यात्रा कमिटीमध्ये काय व्यवहार झाला का, काय पैसे घेतले गेलेत का, याची या ठिकाणी सरकारमार्फत माझी विनंती आहे की चौकशी व्हावी आणि योग्य ती माहिती आम्हाला विटेकर नागरिकांना मिळावी. तरी माननीय खासदार, माननीय माझी यात्रा कमिटीच्या अध्यक्षांनी जी वेळोवेळी खोटी माहिती आपल्या विटेकर नागरिकांना दिली, तर याची तुम्ही पूर्ण माहिती घ्यावी सगळी विटेकरांनी, की आपल्याला नाथ मंदिरात सांगण्यात आलं की आपला हत्ती गणेश हत्ती हा जिथे आहे तिथं सुखरूप आहे. तर तुम्ही या ठिकाणी नाथ मंदिरात नाथासमोर ही खोटी माहिती दिली, आपला हत्ती कधीच या ठिकाणी मृत्यू पावलेला आहे आणि ही चुकीची माहिती देता वारंवार लोकांना आणि राजकारण आम्ही करतो यात्रा कमिटीत असं वारंवार सांगता, तर राजकारण कोण करतं, तुम्हाला कोणत्या गोष्टी खोट्या सांगून राजकारण करायचं आहे. आता ही विटेकर नगरी सर्व विटेकर नागरिकांनी याची पूर्ण माहिती घ्यावी आणि मग या ठिकाणी त्यांनी ह्या सर्व गणेश हत्तीचा प्रकार असो व यात्रा कमिटीतील सर्व घोटाळ्याचा प्रकार असो, याची माहिती घेऊन तुम्ही कोणावर विश्वास ठेवायचा हे सर्व विटेकर नागरिकांच्या कोर्टात आज हा प्रश्न आहे. हीच मला फक्त आपल्याला माहिती द्यायची होती आणि आपल्या गणेश हत्तीला भावपूर्ण सर्व विटेकर नागरिकांकडून व सर्व भाविकांकडून श्रद्धांजली वाहतो. नमस्कार.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.